नमस्कार, मी Sunita Burkul, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खूप असा चटपटीत असा पदार्थ बघतोय, तो म्हणजे उपवासाचा पेटीस. पेटीस म्हटलं की आपल्याला काहीतरी असं वेगळं वाटतं, पण एकदम टेस्टी लागतं आणि बनवायला खूप सोपं आहे. घरात असलेल्या साहित्यातच बनवून तयार होतं. उपवास असलं म्हणून काय झालं, आपण हे असे पदार्थ नेहमीच करून खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथे मी 1 कप ओलं नारळ घेतलेलं आहे. त्याच्या अशा पातळ पातळ स्लाइस करून घेतलेले आहे, म्हणजे काप करून घेतलेले आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं. त्याचबरोबर इथे मी 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेले भाजलेले. हे आपले पोहे खायचे चमचे असतात ना, ते चमचे घेतलेले मी, ते टाकायचे याच्यामध्ये. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. इथे हिरवी मिरच्या घेतलेल्या आम्ही 2, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. थोडीशी साखर चमचाभर आणि थोडासा लिंबाचा रस घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही जे जे उपवासाला खाऊ शकतात ते ते सगळं इथे ॲड करू शकतात, जसं की अद्रक आहे, कोथिंबीर आहे, जिरं आहे, ते सगळं तुम्ही टाकू शकतात. पण आमच्या इकडे नाही चालत म्हणून मग मी काहीच टाकलेलं नाही आहे. आता हे आपण मिक्सरला पल्स मोडवर 4 ते 5 वेळा असं फिरवून घेऊ आणि बारीक करून घेऊ. हे बघा, असं दळून घ्यायचं, पाणी न टाकता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं असं. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर यामध्ये कापलेले काजूचे तुकडे टाकायचे 2 चमचे. त्याचबरोबर इथे अर्धा उकडलेला बटाटा ज्याचे साल काढून थंड करून घेतलेला आहे तो टाकायचा आपल्याला. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हातानेच करायचं, छान असं एकजीव झालं पाहिजे. इथे आता आपलं हे स्टफिंग तयार आहे. तर इथे मी 5 बटाटे घेतले होते उकडून. तर हा एक अर्धा आहे आणि हे 4 आहेत. असे सगळे आपल्याला किसून घ्यायचे.
सगळे बटाटे आपण किसून घेऊ. हे जे आता आपण स्टफिंग करून घेतलेलं आहे आतमधलं, त्याला असे थोडेसे गोळे करायचे छोटे छोटे असे नारळाचे आहेत ना हे, आणि त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकलेले आहेत ना, एकदम पटकन होतात. असे करून घ्यायचे पटकन पटापट असे. बघा इथे आपले बॉल्स तयार झालेले ते. आता इथे आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे जे भगरीचं पीठ आहे हे घ्यायचं. तुम्ही रेडीमेड आणलं तरी चालेल, नसेल तर घरात भगर असतेच, भगर घ्यायची, ती मिक्सरला बारीक करायची आणि त्याचं असं पीठ तयार करून घ्यायचं. तर याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पीठ टाकायचं आहे. 2 चमचे टाकले मी, आता हा तिसरा चमचा टाकलेला आहे. टोटल किती टाकणार आहे ते सांगते मी. जसं जसं लागेल तसं तसं टाकत चालायचं आपल्याला. त्याच्यात पाणी नाही टाकायचं, भगरीचं पीठ टाकूनच आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. आपण इथे उपवासाचं पेटीस करतोय, खूप छान टेस्टी लागतं आणि झटपट बनतं. काय आहे ना, असे उपवासाचे पदार्थ आहे ना आपण नेहमी करत तर नाही, पण आपण असे नवरात्र वगैरे असले की मगच करतो. त्या निमित्तानेच आपल्या घरात पण सर्वजण खातात. आपला उपवास असला की घरात पण मुलं आवडीने खातात. मग बघा आता ह्याचा 5वा चमचा टाकलेला आहे मी. असं थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. बघा इथे पीठ छान असं मळून घेतलंय मी. तर इथे आपण हे पीठ घेतलेलं आहे, भगरीचं पीठ सुकं. असा गोळा घ्यायचा. हे जे बॉल्स केले आपण खोबऱ्याचे, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आणि असं थोडंसं पीठ लावून त्याचे असे बारीक करून घ्यायचे असे. हे बघा असे करून घ्यायचे. त्याच्यामध्ये हा जो बॉल्स आहे हा टाकायचा.
एकदम इझिली आणि मस्त झटपट बनतात हे. आणि मेन म्हणजे हे फुटत नाही. हे बघा, छान असे बॉल्स तयार होतात. आता हे आपण पिठामध्ये असे घोळून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून टाकायचं. हे बघा, असे बॉल्स सगळे मी आता तयार करून घेते. बघा, आता असं पीठ घ्यायचं थोडंसं छान असं. मला इथे भगरीचं सुकं पीठ मळायला 6 ते 7 चमचे लागले. तुम्ही किती पाणी टाकून हे बटाटे उकडून घेऊ शकता, त्याच्यावर असतं ते. जास्त ओलसर जर राहिले तर मग पीठ जास्त लागतं. असे सुके जर करून घेतलेत ना व्यवस्थित, मग कमी पीठ लागतं. जास्त पाणी टाकून नाही शिजवायचे बटाटे, म्हणजे मग काय होतं की आपल्याला जास्त पीठ नाही लागत. मग हे बघा, असं कोरड्याच्या पिठामध्ये असे घोळून घ्यायचे छान. हे बघा, असे घोळून घ्यायचे, म्हणजे मग काय होतं की आपले हे जे पेटीस आहेत ना, हे तळल्यावर चिपकत नाही मग कढईला. छान मस्त असे तळून तयार होतात. असे घ्यायचे आणि असे पॅक करून घ्यायचे, म्हणजे मग फुटणार नाही तळल्यावर असे. आणि लगेच कोरड्या पिठामध्ये असे घोळून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ आहे हे काढून टाकायचं. जसं आपण लाडू करताना असं करतो ना, हातावर खेळवतो ना आपण लाडू, तसं करून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं की सारखा गोल आकार पण येतो आणि मेन म्हणजे ते फुटत पण नाही आणि जे एक्स्ट्राचं पीठ असेल ते निघून जातं. मग तर मी असेच सगळे करून घेते. तर बघा, इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मंद आचेवरच आपल्याला हे सगळे तळून घ्यायचे. एक एक करून असे सोडायचे. मीडियम आचेवर तळले तरी चालेल, फक्त मोठ्या गॅसने करायचा. काय होतं की मग तुम्ही मोठ्या गॅसवर जर कराल तर मग ते एकतर पटकन करपून जातील आणि मग ते हे होतात मग. तर हे आपल्याला असंच एक 5 मिनिटासाठी सोडून द्यायचं आहे, 3 ते 4 मिनिटासाठी. म्हणजे मग काय होतं की त्याचा जो खालचा भाग आहे ना तो छान असा तळला जातो. तोपर्यंत अजून 2-3 करून घेते मी. टाकल्या टाकल्या एकदम असं त्याला उलटणी वगैरे असं काही लावायचं नाही, नाही तर मग ते फुटू शकतात. बघा आता इथे छान एक 5 ते 5 मिनिटं झाले, 4 ते 5 मिनिटं. काही याला आपण असं थोडेसे बाजूबाजूने हलवत चालायचं. आपले मस्त छान असे पेटीस तळून झालेले ते हे बघा, छान मस्त असा कलर आलेला आहे त्यांचा, बघू शकता. एकदम असे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे छान. आता इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर काढून घ्यायचं आहे. तुम्ही हे एखाद्या जाळीवर किंवा असं याच्यावर पण काढून घेऊ शकता. छान असे तेल याचं शोषत नाही, त्याच्यामुळे यातनं जास्त तेलकट होत नाहीये. ते बाकीचे पण आपण असेच तळून घेऊ. लक्षात घ्या, आपल्याला हे मध्यतम काय म्हणतात स्लो गॅसवरच तळायचे. एक तर तुम्ही मध्यम करू शकता, नाही तर मग स्लो गॅसवर करू शकता. आता हे आपण असेच हे तळून घेऊ. आपण याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी करून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे एक जार घेतलेला आहे मिक्सरचा. आता आपण इथे मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचा पाठीचा भाग काढून घेतलेला आहे, ओलं खोबरं आहे. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत. तुम्हाला जर इथे खोबरं नसेल वापरायचं, नाही का टाकलं तरी काहीच हरकत नाही, तुम्ही नुसते शेंगदाण्याचे पण करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी एकच मिरची टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. दही घेतलेलं आहे मी 1 चमचा, साखर 1 चमचा. आता हे छान आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. याला पाहिजे तसं थोडं थोडं पाणी टाकून थोडं पातळ करून घ्यायचे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही करायची आपल्याला ही चटणी. आता हे मिक्सरला बघा, इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा किती छान मस्त झालेली, बघू शकता तुम्ही चटणी आंबट गोड तिखट अशी मस्त चटपटीत झालेली आहे. बघा इथे आपला दुसराही बॅच होते ना, हे पण तळून झालेली आहे. हे बघा मस्त छान असे कुरकुरीत झालेले ते. आता गॅस बंद करते मी. इथे आपली चटणी पण तयार आहे आणि पेटीस पण तयार आहे. बघू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे त्यांना. बघा किती छान मस्त असे आपले पेटीस बनवून तयार झालेले ते, आणि तेही आपले उपासाचे आहेत. बघू शकता छान झालेले ते आपले उपासाचे पेटीस तयार झालेले ते. त्याचबरोबर आपण इथे चटणी पण केलेली उपासाची, खूप छान सुंदर आणि टेस्टी लागतात. नक्की करून बघा तुम्ही या नवरात्रीमध्ये, तुम्हालाही आवडेल. खूप मस्त आणि काय म्हणतात आपल्या उपासाचे आहे. बघा इथे आपलं मस्त छान असं पेटीस बनवून तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपण चटणी पण केलेली आहे. चटपटीत आणि तिखट अशी मस्त छान चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.